इकडून इकडून.
या आजी, या. बसा बसा बसा.
बसा बसा.
आता हे तुमचं घर आजी, हे बघा.
बर.
कोणाचा फोटो आहे?
कोणाचा फोटो आहे?
हे काय सांगता येणार.
आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये वालचंदनगर पोलीस स्टेशन जे आहे इंदापूरचं, तिथून एक निराधार आजींना इकडे पाठवण्यात आलेलं आहे आणि ह्या आजींना घेऊन हे सर्वजण आलेले आहेत.
महिला police constable Renuka Vilas Salve, buckle number 3183, Walchandnagar police station.
Okay, तुमचं?
नमस्ते, मी पोलीस हवालदार Gaikwad, Walchandnagar police station.
नमस्ते, मी महिला पोलीस हवालदार सोनवणे, वालचंदनगर पोलीस स्टेशन.
अच्छा, तर आता हे तिघं सकाळीच फोन आला होता. आज 15 ऑगस्ट आहे आणि स्वातंत्र्य दिन आहे आणि त्या खरं तर ही फार खेदाची गोष्ट आहे की असे निराधार लोक सापडत असतात किंवा पोलीस स्टेशनला येऊन लोक दाखल करत असतात आणि त्यांना निवारा नसतो. तर आपल्या वृद्धाश्रमात आज ह्या आजींना आपण प्रवेश देत आहोत. तर आजी, तुम्ही राहणार आहे ना आमच्या वृद्धाश्रमामध्ये इथे?
हा हा, येतो.
हां, कोणी नाही तुम्हाला?
कोणी नाही मला. हं.
मुलगा मुलगी?
काही नाही. मुलगा मरून गेल्यात, मुली मरून गेल्यात, कुणी नाही मला.
हो का?
हो.
मग तुम्ही काय काम करायच्या, म्हणजे कुठे राहायच्या तुम्ही?
मी अशीच मंजुरी करून खात होती बाई. आता होईना होईना मला आता.
मजुरी करून खायच्या का तुम्ही?
हा.
अच्छा, तर आजींना आता
निराशी ही मी, म्हणजे कुणीच नाही मला.
बिनवारशी आहात तुम्ही?
हं.
मग ह्या आजी ज्या आहेत तर ह्या खूप गरजू आहेत आणि सकाळी फोन आला. तसं पाहिलं तर आपण खूप लांबच्या डिस्टन्सचे ॲडमिशन्स घेत नाही आहोत, पण ह्या आजी खूप गरजू वाटल्यामुळे आपण त्यांना इथे ॲडमिशन दिलेलं आहे. तर आता आपण सर्व फॉर्मॅलिटीज करून घेऊयात आणि आजींना प्रवेश देऊ. तर आजी नक्की राहणार ना तुम्ही आमच्या इथे?
हा, नक्की नक्की.
तरी अंदाजे वय किती आजी तुमचं?
हं?
वय किती आहे तुमचं?
मला काय सांगता येणार नाही बाई.
तरी 80-85च्या आसपास असेल. आणि
आतच आतच येईल.
80च्या पुढं असेल.
हो, 80च्या पुढेच असेल. नाव काय तुमचं म्हणालात?
तानूबाई पोपट वायशे.
अच्छा, बरं. आणि गाव कोणतं तुमचं?
गाव लांब आहे तिकडं बारामतीकडे, हातुरणं लासुरणं म्हणून ऐकून आहेत का? तिकडं होतं गाव माझं, पण ते आता लेंदी झालं, मी सोडून दिले.
सोडून दिलं. बरं.
कोणीच नाही तर कशाला राहू.
हं?
तिथं कुणीच नव्हतं माझं, सगळी मरू मरू गेली आणि मग कुठं राहायची मी एकटी, म्हणून आलती इकडं.
सुनबाई पण वारल्या का त्यांच्या?
हा, सगळं वारलेलं आहे.
हो का आजी?
हो.
कशामुळे सगळे वारले असे म्हणजे?
हां, हे आजार आजार आहे.
म्हणजे कोरोनामध्ये झालं का काही?
करोना नाही, तसला नव्हता आजार, ती त्यांचं कळतच नव्हतं आजार.
हो का?
दवाखाना केलं, डॉक्टर केलं, पण ते कळलंच नाही.
तर आता आपण फॉर्मॅलिटीज करून घेऊयात मॅडम. आणि तुम्ही खूप मोठं काम केलं आज, त्यांना इथपर्यंत पोचवलं. कारण आम्हाला नाहीतर मग जनरली फोन येत असतात की तुम्ही या आणि आजीला घेऊन जा किंवा त्यांचं मेडिकल करा, जे काय गोष्टी असतात ते सर्व फॉर्मॅलिटीज आम्हाला कराव्या लागतात. आजी, आता हेच तुमचं घर आणि हेच तुमचं कुटुंब बरं का.
हां. हो, तुम्ही आमचंच आहे आणि मी तुमची आहे.
<laughs>
मला कुठं जायचं नाही, सोडू नका. नाही.
हां, जाऊ नका कुठे. चल
नाही जाणार मी.
चला तर मग आजींना आता आपण त्यांच्या वॉर्डमध्ये घेऊन जाऊ आणि मी ह्यांना बोलवते, केअरटेकर्सला, आपल्या नर्सिंग स्टाफला बोलवते.
पाया पडाय पाहिजे बाई तुमचे.
बाई, तुम्ही कशाला, किती मोठे आहात तुम्ही. हां.
मग.